नमस्कार विक्की दादा, शुभ सकाळ. स्वागत आहे सगळ्यांचं. विक्की दादा बोलतात, ताईजी फर्स्ट लाईक डन. धन्यवाद. चिन्मय ताई हाय. ताई हाय. चिन्मय ताई, झाला का नाश्ता वगैरे सगळ्यांचा? रुपेश दादा, सविता ताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, welcome आहे सगळ्यांचं लाईव्हवरती. झाला का नाश्ता वगैरे सगळ्यांचा? फर्स्ट लाईक डन बोलतात रुपेश दादा. ओके, धन्यवाद. SK दादा नमस्कार. भगिनी नमस्कार. बंधू विक्की दादा नमस्कार. चिन्मय ताई बोलतात, SK दादा बोलतात लाईक डन. धन्यवाद. झालं का जेवण वगैरे, नाश्ता वगैरे सगळ्यांचा? जेवायचाच टायमिंग झालेला आहे आता, 12 वाजायला आलेले. पाऊस बघा किती जोरदार सुरू आहे आमच्याकडे, दिसतो का? SK दादा बोलतात, विक्की दादा नमस्कार. सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं मराठवाडा मेजवानी या चॅनलवरती. चिन्मय दादा बोलतात, विंकी दादा नमस्कार. विक्की दादा बोलतात, SK दादा नमस्कार. वेंकी दादा नाव आहे त्यांचं, मी विक्की दादाच म्हणणार बाबा, मला विक्की दादा सोपं वाटते. जेवण झालं? हो बाबा, तुझं जेवण झालेलं असेल सकाळी. समाधान दादा, समाधान दादा, तुला मी नवीन चॅनलला कमेंट केली का? नाही ना? सब केलं का तुम्हाला? सगळ्यांनी सब करा नवीन चॅनलला.
माझं नाव वेदकांत आहे. व्यंकटेश, ओके ओके विकी दादा. विकी दादा, तुमची कमेंट नाही दिसली बरं का मला. SK दादा बोलतात. कोणता चॅनल? एक केला की देशाबाहेरचा. देशाबाहेरचं चॅनल हे केला बघा, देशाबाहेरचे व्हिडिओ टाकणार त्याच्यावर. कमेंट करते त्याच्यावरून तुझ्या चॅनलवरती. हा SK दादा. बर, परत करतो बोलतात विकी दादा. ओके. नवरा सब केलाय मी. हो का? नाही नाही, मी दुसरं चॅनल ओपन केलं माझं. मला ह्या चॅनलचं काय मला भरोसा नाही वाटू राहिला. ते नवरा बायकोचं बाबा, ते SK दादा, ते नवरा बायकोवाले कधी मोबाईलच देत नाही हातात, तर कधी व्हिडिओ टाकणार त्यांच्या फोनवर बरं? पण जाऊ दे, आपल्या कामात येते ना कधी आपलं नेट बीट संपल्यावर, म्हणून त्याच्यावरून मी सब केलं. लाईव्हला वगैरे जाता येतं तसं तर मला लाईव्हला, तुमचा लाईव्हला यायला वेळच भेटत नाही. आता झाले म्हणा फ्री, आजपासून पेपर चालू होते ना, आजचा शेवटचा पेपर आहे. कमेंट कर मला, रिटर्न करतो. ओके ओके SK दादा. आजपासून आता फ्री झाले, पेपर होते ना चालू, त्याच्यामुळे मला नाही जमायचं लाईव्ह वगैरे घ्यायला. रक्षाबंधन झालं आणि लगेच पेपर चालू झाले. कुठले तुला कमेंट दिसत नाही? लाईव्हवरच्या कमेंट दिसत नाही का विकी दादाच्या? आणि SK दादा बाबा, ब्ल्यू वगैरे देऊ नको बरं का चॅनलला जास्त, लाईव्हला कोणाला. जे तुझ्या गॅरंटीचे ओळखीचे माणसं असेल त्यांना दे. थांब, तडकाला भेट देऊन येतो बरं का. ओके ओके, चालेल. आज मी थोडं ब्ल्यूचं जरा बघितलं तर लई बापा लई चॅनलला लई प्रॉब्लेम येऊ राहिले, त्याच्यामुळे जरा सांभाळ. विश्वासाच्याच माणसाला ब्ल्यू दे, जास्त ब्ल्यू देऊ नको. तू आला, तू पण मनोज दादा सारखं करतो, आला की सगळ्यांना, म्हणजे जे तुला विश्वास वाटत त्यांनाच ब्ल्यू दे, देऊ नको कोणाला पण. उगाच आपण एवढी मेहनत करायची, काय झालं तर रिकामं काम. लयच लफडे चालू आहे त्या ब्ल्यूचे. बरं आहे बाबा, मला ब्ल्यू देताच येत नाही. <laughs> का बरं, काय झालं ब्ल्यूचं? सांगते तुझ्या एखाद्या व्हिडिओला कमेंट करते, जुन्या व्हिडिओला कमेंट करते एखाद्या. तरी पण माझं एक म्हणणं आहे की ब्ल्यू देताना जरा बघ, तुला नको प्रॉब्लेम व्हायला काही. कोणाला ब्ल्यू देऊ नका प्लीज, चिन्मयताई बोलते. हो तेच ना. गणेश कोले, हाय नमस्कार, लाईक व सबस्क्राईब केले आहे. तुम्ही कुठून बोलत आहे ते सांगा. गणेश दादा, मी पालघरवरून बोलते, पालघर मुंबई.
तुम्ही सब केला, मी नक्कीच तुम्हाला 12 तासानंतर सब करते. आता दिसत आहे समाधान दादा कमेंट. आता दिसते का तुला विकी दादाची कमेंट? समाधान दादा, समाधान दादा आहे की गेला काय माहिती. तिकडे पण अजून एका ताईची लाईव्ह चालू आहे, गेला असेल भेट द्यायला तिकडे. गाडीवाला आया कचरा निकाल. <laughs> जीविका होती का? गणेश दादा ओके, धन्यवाद. तुम्ही कुठून बोलता गणेश दादा? एखाद्याला ब्लू दिला आणि तो निघून पण गेला तरी पण मला काढता येतो. हो रे बाबा, माहिती आहे मला. आणि काढला पण क्रोम मधून काढता येतो. ओके, ते पण माहीत आहे मला. मी केली कमेंट. आता दिसते का तुला विक्की दादाची कमेंट? विक्की दादा कोणाला ब्लू देऊ नको, चिन्मयताई बोलते. ओके विक्की दादा, दिसतात का तुला कमेंट आता? ठेवून दे चुपचाप. विक्की दादा बोलतात ब्ल्यू म्हणजे सांग समाधान दादा. समाधान दादा सांगतील बघा सविस्तर माहिती ब्ल्यूच्या विषयी. मला ब्ल्यू विषयी एवढं काय माहीत नाही विकी दादा. लाईव्ह वरती द्यावं लागतो, मग ब्ल्यू दिल्यावरती त्या माणसाला ज्याला ब्ल्यू दिला तो त्याला ज्यांना ज्यांना सब करायचं आहे तो सब करू शकतो. आणि ब्ल्यू देणे मला तर वाटतं आपल्या अर्ध्या चॅनलचे सूत्र त्या ब्ल्यू देणाऱ्याच्या हातामध्ये देणं आहे असं मला वाटते. अर्धे सूत्र आपल्या चॅनलचे त्या ब्ल्यूवाल्याच्या हातामध्ये द्यायचे. पण म्हणजे ब्ल्यू दिल्यावरती तो काढला पण जातो, असं काय नाही विक्की दादा. लाईव्हला ब्ल्यू द्यायचा, तुम्हाला ज्यांना ज्यांना सब करायचं आहे त्यांना तुम्ही सब करू शकता. आणि लाईव्हमध्ये तुम्हाला ज्यांना ब्लॉक करायचं ते पण तुम्ही करू शकता स्वतः. ज्याचा लाईव्ह चालू आहे, आता माझा लाईव्ह चालू आहे, माझ्या लाईव्हला तुम्हाला कोणाला ब्ल्यू म्हणजे ब्लॉक करा वाटलं तर तुम्ही करू शकता. असं असं आहे ते ब्ल्यूचं. तर मला तर काही त्या झंझटमध्ये पडायचं नाही. तुम्हाला जर कोणाला सब करायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा, चॅनल सर्चमध्ये येते. नाही तर मग नाहीच आलं त्या माणसाचं चॅनल तर आपल्या ग्रुपमध्ये एखाद्याच्या व्हिडिओ खाली कमेंट असते, तिकडनं चॅनलला भेट द्यायची. डबल डेकर ट्रेन चालली बघा, दिसते का? नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. शुभ सकाळ नाही, आता गुड आफ्टरनून व्हायला आली. स्वागत आहे सगळ्यांचं मराठवाडा मेजवानी या चॅनलवरती.
चॅनलला नवीन असेल, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच सब करा, लाईक पण करा, कमेंट पण करा. ब्लू काढला जातो पण त्याला अधिकार खूप असतो, तो काही पण करू शकतो. हाईड ब्लॉक म्हणून शक्यतो ब्लू देऊ नये. हा, मग मी तुला तेच सांगितलं. मी रात्री भरपूर वेळ म्हणजे तसं ब्लूचं मी बघितलेलं आहे मागे पण, पण जरा मी रात्री थोडा अजून त्याच्यावर अभ्यास केला थोडाफार. अभ्यास नाही केला म्हणजे बघितलं व्यवस्थित. तर खूप म्हणजे आपलं चॅनल अख्खं त्या माणसाच्या हातात देऊन टाकणे. बरोबर होती की कमेंट? काय झालं, कशाला डिलीट केली? मला ब्ल्यू दिलेला आहे बाबा मनोज दादाने, त्याचा ब्ल्यू काढायचा आहे. मी काही त्याच्या लाईव्हला जात नाही. त्याचा लाईव्ह असतो, माझा इकडं चालतो स्वयंपाक किंवा जेवण चालते. मला जाणंच होत नाही त्याच्या लाईव्हला. तू देऊ नको बाई ब्ल्यू आता कोणाला. <laughs> आपण ब्ल्यू दिलाच नाही बाबा. तुला माहिती आहे ना समाधान दादा, मला ब्ल्यू देताच येत नाही. राग आला तर चालेल कोणाला, जाऊ द्या. यायचं तर या, नाही तर नका येऊ. पण ते ब्ल्यू वगैरे आपल्याला नाही जमणार. तुम्हाला सब करायचं असेल, त्या माणसाची कमेंट असतात आपल्या शॉर्ट व्हिडिओ खाली, ज्यांना करायचे त्यांना, आणि सगळे आपलेच आहे येणारे, ते करतात बरोबर सपोर्ट. मी नाही देणार बाबा, मी त्याला लफड्यात नाही पडणार ब्ल्यूच्या. माझं चॅनलचा असं पण मला काही भरोसा नाही. चिन्मय ताई बोलते बरं ते नाही जमत ते बरं. हा तेच ना. चिन्मय ताई, विकी दादा, तुमचा झाला का नाश्ता वगैरे दोघांचा पण? नवीन चॅनल आहे, मला काहीच माहीत नाही. हो का विकी दादा? याचा लाईव्ह असतो बघ SK दादाचा, समाधान दादाचा 5 वाजता असतो. काय विचारायचं असलं तर विचारायचं, त्याला पण माहीत आहे चॅनलच्या बाबतीत. आपल्या मनोज दादाला पण माहीत आहे. त्याचा लाईव्ह रात्री असतो वाटतं 10च्या नंतर. चिन्मय ताई, हो ताई. लाईव्हला जायचं विक्की दादा, थोडाफार नाही जास्त वेळ भेटला थोडा वेळ का होईना, आणि विचारायचं लाईव्हला आपल्या कमेंट थ्रू विचारायचं काय आपल्याला विचारायचं असेल चॅनलच्या बाबतीत तर. तुमचा लाईव्ह चालू झाला असेल ना विक्की दादा आता? सबस्क्रायबर बघितले मी तुमचे, मला वाटतं भरपूर झाले, लाईव्ह चालू झाला असेल. चिन्मय ताई, हो ताई. लाईव्ह विक्की दादा बोलतात हो ताई. हो ना, हा मग तुम्ही पण घ्यायचा लाईव्ह. नाही, तुम्ही चालूच नसेल केला मग. तुमच्या कमेंट हे सब तर भरपूर झालेले. माझी वरची कमेंट वाच. तुझी वरची कमेंट हाईड झाली काय मग?
ओके विक्की दादा, धन्यवाद. आणि एक तू डिलीट मारली ती मी वाचलेली, ब्ल्यू विषयी होती ती. तू देऊच नको बाई ब्ल्यू आता कोणाला. मी दिलाच नाही ब्ल्यू आता. अजून दुसरी कमेंट कोणती होती तुझी? माझी वरची कमेंट वाच. आता नाही दिसली मग मला वरची कमेंट, हाईड झाली वाटतं मग. 37 सबस्क्रायबर आहे. हो का विक्की दादा? आज मी तुम्हाला नवीन चॅनलला सब करते बघा. तात्या भाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं तात्या भाऊ. झालं का जेवण वगैरे तुमचं? 50 सब झाल्यावर होतील मग, होईल तुमचा लाईव्ह चालू विक्की दादा. तात्या भाऊ, तुम्ही चॅनल चालू केलं का? मी कोणाशी तरी लाईव्हला ऐकलं तात्या भाऊने पण चॅनल चालू केलं असेल तर मला एखाद्या व्हिडिओला कमेंट करा, मग सब करते तुम्हाला. तुझी वरची कमेंट दिसली नाही, हाईड झाली वाटते. एस की दादा, परत कर बरं का, मला समजेल. हो ताई, का सब दुसऱ्या चॅनलवरून सब करते तुम्हाला आज विक्की दादा, याच्यावरून तर केलेलं आहे. मग तुम्ही मला उद्या रिटर्न करा. 38 होईल मग तुमचे. आणि अजून कोणी आहेत ना सगळे, तर करा विकी दादांना पण सपोर्ट करा सगळ्यांनी. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? कुठे कुठे चालू आहे पाऊस आज? कधी कधी हाईड होतात बरं का कमेंट. दुसऱ्या चॅनलची ID काय आहे ताई? कमेंट करते तुम्हाला विक्की दादा. सविता डवले टाकलं तरी सर्चमध्ये येते दुसरी ID. Manoj दादाने तुला पाना दिला होता ना, तो निळा पाना तो काढून घेईल तू लाईव्ह, त्याच्या लाईव्हवर जाण्याची गरज नाही, एवढी काळजी नको करू. हो, मला माहिती आहे, तो क्रोम ब्राउझरमधून काढला असेल बरं बरं त्यांना राहते. त्यांना सांगितलं होतं काल की या सगळे, मग मजा करत होता वाटतं. मी ब्ल्यू काढणार आहे सगळ्यांचा. बरं तुम्हाला कमेंट कर. ओके विकी दादा, करते मी तुम्हाला कमेंट. मी बघितलं 6 वाजता त्याचा लाईव्ह दिसलाच नाही. मग मी लागली बाबा, मग कामाला लागली, कारण की हे लोक घरी आल्यावर मला काय नाही, त्या मोबाईलला नाही बघायला वेळ भेटत जास्त. तर मग मी 6 वाजेपर्यंत, 6:10 पर्यंत मी बघितलं, त्याचा लाईव्ह मला दिसलाच नाही. नाही तर मी काल ध्यान करून जाणार होते त्याच्या लाईव्हला की बाबा काढ, तुला ब्ल्यू काढायचं आहे माझं. तर तसं त्याने काढलं असेल म्हणा, तसं काही नाही, त्याला जमते.
केव्हा घेतो तो लाईव्ह? त्याच्या लाईव्हचं मला वाटतं 10च्या नंतर घेतो वाटतं, 10च्या नंतरच असतो. कधी कधी देवयानी ताईचा आणि त्याचा लाईव्ह सोबतच असतो कधी कधी कधी. हा, आता तर बिमार होता मागे तो. तो बिमार होता, त्याच्यानंतर मी पण मोबाईल नाही बघितला रक्षाबंधन पासून. तर काय माहित आता कधी घेतो. पण काल बोललेला तो मनीषा ताईच्या लाईव्हला की मी 6 वाजता लाईव्ह घेणार आहे, सगळ्यांनी या. मजाकमध्ये बोलत असेल मग सगळ्यांचा. त्या पण बोलत होत्या आम्ही काही येणार नाही ब्ल्यू काढायला. पण मला खरंच काढायचं होतं, कारण की मला त्याच्या लाईव्हला मी असं जाऊ शकते सहज, पण लाईव्हला नाही जायला जमत. आणि ब्ल्यू दिला तर लाईव्हला कंटिन्यू जायला पाहिजे ना. मला कंटिन्यू नाही जमत, मग मी असंच जाऊ शकते त्याच्या लाईव्हला सहजमध्ये. <laughs> समाधान दादा मला कमेंट कर बोलतात विक्की दादा. हा, विक्की दादाला पण कमेंट करतो समाधान दादा. सब केलं नसेल तर सब कर. हो, त्याचा टायमिंग नाही आहे लाईव्ह. काय नाही बाबा, ते टायमिंग ठरवून पण होत नाही. मला कुठं टायमावर लाईव्ह घ्यायला होते बघ बरं, किती दिवसाचा लाईव्ह नाही घेतला. ते वॉच टाइम काय वाढाना झालं, काय करावं काय माहित, डोकं पण काही काम नाही करू राहिलं. सगळे परत ओरडायला लागले मला, सगळे सांगतात तू चॅनलमुळेच बिमार पडत राहती सारखी, नुसतं डोकं त्या चॅनलमध्ये असते तिचं. सब नाही, व्ह्यूज नाही, काय नाही बरं का, मी विचार पण नाही करत चॅनलचा एवढा. हो करतो व्यक्ती दादा, काळजी नका करू. पण रिटर्न करा बरं का सगळ्यांनी एकमेकांना. सब केलं तुम्हाला कमेंट केली तर नक्की 12 तासानंतर रिटर्न करा. विक्की दादा बोलतात ओके. तू घेतो का लाईव्ह आता एस के दादा? मला वाटतं कालचा रेकॉर्ड लाईव्ह दिसला वाटतं तुझा, काल घेतलेला वाटतं ना लाईव्ह? तू पण लाईव्ह घेत नाही एक असं डेली लाईव्ह घेत नाही कंटिन्यू. मला काल घ्यायची नव्हती पण घ्यायला सांगितली म्हणून घेतली. युट्यूबने घ्यायला सांगितलेली का?
तेच ना, घेत जा लाईव्ह तुला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. बाहेर असतो, बाहेर पण घेतली तर चालते ना लाईव्ह तुला. चालू करून द्यायची. तू तर बाहेरच असतो ना जास्त, मग बाहेरून पण घेतली तरी चालते ना. अशी पण तुला घरी रेंज नसते जास्त लाईव्ह घ्यायला. लाईव्ह घेण्यासाठी शेतातच जावं लागतं. मला जर रस्ती लागली ना तू आणि मी हा. अरे का मार खाऊ नको सुट्टीचा. रपकन लागती ती. तिकडे खेळ मग कोपऱ्यात पलीकडचा. नाही, रुपा मावशी आणि गावाकडचे रेसिपी मावशीनी त्यांना वातावरण डोंगर बघायचा होता. हा ना, तुझी लाईव्ह बघितली की जरा गावाकडची आठवण येते. घेत जा थोडा वेळ का होईना. जसा वेळ भेटेल तसा घेत जा तू लाईव्ह. मी नाही आले तरी काही टेन्शन नाही तुझ्या लाईव्हला, पण तू लाईव्ह घेत जा. पावसामुळे नाही घेत लाईव्ह, पण काल नेमकी 5 वाजता उघडला पाऊस, मग घेतली लाईव्ह. बापरे, किती पाऊस चालू होता काल तर. आमच्याकडे विजा वगैरे नुसता आवाज येत होता भयान. लईच पाऊस पडायला लागला, काय माहित. मला वाटलं गेला पाऊस आता. मध्ये मध्ये मस्त छान वातावरण झालेलं. विकी दादा, तू दाखवलेले डोंगर खूप मस्त होते दादा. हो, व्ह्यू मस्त आहे त्याच्या गावाकडचा, छान वाटतो. डोंगर, भुईमुंग दाखवतो, शेंगा नुसत्या. मला एवढे भुईमुगाच्या शेंगा आवडतात माहिती आहे का? मी भुईमुग उगल्यापासून उकरायला सुरुवात करायची शेंगा. <laughs> थोड्या थोड्या कवळ्या असल्या तरी पण मी खूप झाडं उकरायची बाबा, खूप झाडं उपटायची आणि फेकून द्यायची मक्कामध्ये. घरच्यांच्या धाकानं खूप उपटायची. जवळजवळ 10-15 झाडं उपटायची. त्यांना सगळ्यांना मिळून जास्तीत जास्त 20, म्हणजे जास्त शेंगा पण नाही ना कवळ्या झाडाला. आणि मक्का टाकून द्यायची परत, कोणाच्या नजरी नाही पडले पाहिजे म्हणून. लय मी नाश करायची भुईमुग आमचा लय.
अर्ध्या भुईमुगाची वाट लावायची मी भुईमुग येईपर्यंत. माझ्या लाईव्हला आता फुल गर्दी असते ताई, विचार व्यंकी दादाला. मेसेज वाचायचा गोंधळ होऊन जातो. मग मी तुला तेच बोलली ना, मी येऊ ना येऊ तू लाईव्ह घेत जा. व्ह्यूज आहे ना, मग घे ना फायदा थोडासा. तू नाही बोलू शकत ना असं की तुझी गरज पण नाही माझ्या लाईव्हला, तर मग मी बोलते असं. बरोबर का नाही? गर्दीचा फायदा घे बाबा तू मग. असं बोलते का आता? <laughs> नाही नाही, मग तू नाही डायरेक्ट बोलू शकत तर मी बोलते ना रे बाबा, कारण की मी कंटिन्यू नाही येऊ शकत लाईव्हला. माझं काही ना काही असतेच. आणि जेव्हा मला म्हणजे असला माझ्याकडे मोबाईल तर मग मी येतेच. मग ते कोणी असो, आपल्याला येऊ ना येऊ, त्याचं चालू असलं की जायचं. विचार नेहमी चांगले ठेवायचे. कोणाचं पण चांगलं हो, त्यांच्या मागं आपलं पण हो. कधीतरी होईलच ना विचार चांगले असल्यावर आपले. कर भला तर हो भला. मी जे माझ्या काही काही माझी त्यांची ओळख पण नसते, त्यांच्या लाईव्हला गेले ते ओळखत पण नाही आपण कमेंट केल्या तर. म्हणजे जास्त वेळ नाही थांबत मी, तुला माहिती मी किती वेळ थांबते तर. पण लाईक करणं, आपल्या एका लाईकमुळे त्यांचा काहीतरी फायदा होतो ना. ती ओळख असो ना असो, ते ओळखत पण नाही लाईव्हवाली मला. <laughs> जायचं, दोन तीन कमेंट करून यायच्या, लाईक करून चाललं यायचं. पण ज्यांनी मला सब केलेलं आहे तेच बरं का, असे कोणी पण नाही. जुने पुराणे लोक आहेत काही, तर त्यांना जायचं त्यांच्या लाईव्हवरती. नेहमी आपल्या स्वार्थाचा विचार नाही करायचा. ते आपले येत नाही, आपण त्यांच्या जात नाही. एवढा विचार करत बसलं तर काय नाही करू शकत माणूस. मी कोणालाच सक्ती करत नाही माझ्या लाईव्हसाठी. ज्याला वेळ असेल त्यांनीच यायचं, काम असेल तर नाही आले तरी चालेल. हो मग बरोबर आहे ना. लाईव्हला या, लाईव्हला या. आता मी बोलते, या रे बाबा नो, कमेंट करा, लाईक करा.
मी आता लाईव्ह घेणार आहे, पण एस के दादा जेव्हा वेळ भेटला तेव्हा 15-15, 10-10 मिनटं, 15 मिनटं, 10 मिनटं, 15 मिनटं, 10 मिनटं असा. हे एक एक आणि दोन दोन तासाचा लाईव्ह नाही घ्यायचा. ओके, तुमचं परमिशन असेल तर येऊ का थोडं फिरून? मी पण बंद करणार आहे आता. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी लाईव्ह घेणार आहे एस के दादा. जाऊ दे, ते फिक्स टायमिंग ठेवून काय फायदा नाही. आणि कोणी सांगते तर त्यानं वॉच टाईम पण वाढत नाही जास्त वेळ लाईव्ह घेतल्याने. काय माहीत काय चालू आहे. तू जर एक तास लाईव्ह घेतला तर वाढतो का वॉच टाईम? वाढतो का तुझा? 2-2 तास लाईव्ह वॉच टाईम वाढायला लागेल. 2-2 तास वॉच टाईम वाढतो. काय बोलावं ताई, मला कळत नाही. <laughs> हो का विक्की दादा? ओके ताई, चालेल. हो, वाढतो वॉच टाईम. मग माझा ना 2च तास वॉच टाईम दाखवतो कधी कधी, माहिती आहे का? आणि आज लाईव्ह नाही घेतला ना तरी पण उद्या दाखवेल वॉच टाईम 2-3 तास. मग मला वाटतं ते व्हिडिओमुळं दाखवत असेल. नाही घेतला तरी वाढतो एक दोन तास, एक दोन तास असा. पण लाईव्ह घेऊन पण काहीच फरक पडत नाही. मग असं वाटतं की निदान लाईव्ह घेतलं थोडंफार, पण लाईव्हला व्ह्यूज पाहिजे ना, तेव्हा वॉच टाईम वाढतो. बरं चला बाय, मी पण बंद करते. बघते जेव्हा वेळ भेटला तेव्हा घेते लाईव्ह आणि प्रयत्न करते तुझ्या लाईव्हला यायचा. आज काही मला शाळेत जायचं नाही 5 वाजता. तुझा लाईव्ह, माझी शाळा आणि संगीता ताईचा लाईव्ह. माझ्या एका तासाच्या लाईव्हमध्ये मला 7 ते 8 घंटे वाढतो. हो का? हो, मग असं काय वाढलं तर बरं ना जरा. व्ह्यूज असले ना भक्कम, मग वाढतो वॉच टाईम. विक्की दादा, ताई माझ्या व्हिडिओला लाईक कर. ओके विक्की दादा, नक्की. झाले का तुमचे व्हिडिओ? टाकले का तुम्ही आज? नक्की करते, कमेंट पण करते. Okay, bye bye. Okay, bye bye Vicky दादा, बाय तुम्हाला पण. बंद करते मी आता, बघते नंतर वेळ भेटला कधी तर घेते लाईव्ह. मी घेत राहणार. समाधान दादा, तुला वेळ भेटला तर या. विक्की दादा, तुम्हाला वेळ भेटला तर या, नाही तर आपला फिक्स लाईव्ह आहे 4 वाजता आणि 11:30 वाजता. विक्की दादा बोलतात बाय बाय. बाय बाय सगळ्यांना. जे CCवरती आहे त्यांनी बाय करा आणि आलात तर लाईक पण करून जावा.
बाय बाय सगळ्यांना, मनापासून धन्यवाद. तुम्ही वेळात वेळ काढून लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. काळजी घ्या, असाच सपोर्ट राहू द्या. आणि व्हिडिओ बघा, लाईक कमेंट करा आवडल्यास. नाही आवडल्यास कुठं चुकते ते पण सांगा. 4 वाजता कुणाचा आहे? 4 वाजता माझाच लाईव्ह आहे विक्की दादा, फिक्स असते. 4 वाजता घेणार आणि 11:30 वाजता सकाळी. ओके बोलतात विक्की दादा. तर चला बाय सर्वांना, मनापासून धन्यवाद सगळ्यांचं. येतो मी. ओके विक्की दादा. आणि तुम्हाला मी नवीन चॅनलवरून सब करते, मला रिटर्न करा तुम्ही.